jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL entertainment.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात जिल्ह्यातील घडामोडींचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शेवगाव तालुक्यातील आखेगाव येथील बँक ऑफ महाराष्ट्र या शाखेचे अधिकारी हे सर्वसामान्य शेतकरी, महिला वर्ग यांची अडवणूक करून अरेरावीची भाषा करून जनतेची अडवणूक करत आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या महिलांची KYC साठी कागदपत्र देऊनही काम करत नाहीत. ग्रामीण भागातील महिलांना अर्वाच्य भाषेत बोलणे, अडाणी महिलांना कोणत्याही प्रकारची माहिती न सांगता बाहेर काढून देणे अशा घटना बँकेच्या CCTV मध्ये कैद झाले असून मनमानी कारभार करणाऱ्या शेवगाव तालुक्याचे आखेगाव शाखेच्या बँक ऑफ महाराष्ट्र शाखाधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी लेखी निवेदन थाटे येथील लोकनियुक्ती सरपंच तथा भारतीय जनता पार्टीच्या महिला शेवगाव तालुकाध्यक्ष सौ शीतल परमेश्वर केदार यांनी तहसीलदार यांना दिले असून कारवाई न झाल्यास मंगळवार दिनांक 24 रोजी महाराष्ट्र बँकेच्या शाखेसमोर बोंबाबोंब तसेच ढोल पथक वाजून आंदोलन केले जाणार आहे. सदर लेखी निवेदनावर सामाजिक कार्यकर्ते परमेश्वर केदार, उपसरपंच दादासाहेब सातपुते, रामभाऊ ससाने, ग्रामपंचायत सदस्य मिनीनाथ केदार, भाजपा OBC तालुका उपाध्यक्ष भाऊसाहेब केदार, लहानू केदार, म्हातारदेव केदार, राजू केदार, रामराव केदार, सुनील केदार यांच्यासह आदींच्या स्वाक्षरी आहेत.
मी शीतल परमेश्वर केदार, लोकनियुक्त सरपंच थाटे, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा तालुका अध्यक्ष. तर शेवगाव तालुक्यातील आखेगाव गावातील बँक ऑफ महाराष्ट्राचे शाखा अधिकारी हे सर्वसामान्य महिला वर्ग हा बँकेमध्ये आल्यानंतर त्यांना अरेरावीची भाषा बोलतात आणि ते लाडकी बहीण योजनेच्या KYCचे कागदपत्र KYC करत नाहीत आणि वारंवार कागदपत्रे देऊनही ते त्यांची KYC करत नाहीत. तर त्यांच्याशी ही आखेगाव बँक ही ग्रामीण भागात असून बहुसंख्याक लोक तिथे अडाणी आहेत. तर त्यांना हा अधिकारी परप्रांतीय असल्यामुळे त्याला मराठी येत नाही आणि इथल्या महिला वर्गांना हिंदी कळत नाही. तर त्यांना हिंदी कळत नसल्यामुळं त्यांना ते बँकेतून बाहेर काढून लावलं. अर्वाच्य भाषेत बोललं तरी महिलांना काही करता येत नाही. तर मी त्यांच्या वतीनं जर ह्या म्हणजे अधिकाऱ्यावर जर कडक कारवाई नाही झाली, प्रशासनाने कडक कारवाई नाही केली तर येत्या मंगळवारी मी बँकेच्या कार्यालयासमोर ढोलताशा बोंबाबोंबची आंदोलन करण्यात येईल, अशी मी प्रशासनाला विनंती करते की त्यांच्यावर कारवाई करा.
तुम्ही काही निवेदन वगैरे दिलेलं आहे का?
हो, निवेदन आम्ही तहसीलमध्ये लेखी निवेदन दिलेलं आहे, तरी त्यांनी त्याची तक्रार दखल म्हणजे घेतलेलीच नाही आहे. त्याच्यामुळं त्यांनी ती दखल घेण्यात यावी अशी माझी विनंती आहे.
तुम्ही आंदोलन करणार आहे का?
हो, आम्ही आंदोलन मग येत्या मंगळवारी 24 तारखेला आम्ही बँकेच्या कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन करणार आहे ढोलताशेच्या आवाजात.
गेल्या 5 दिवसापासून तामसवाडी येथील निपाणी निमगाव ते वाटापूर रस्त्याचे काम करण्यासाठी उपोषण सुरू करण्यात आले होते. प्रत्यक्ष रस्ता कामास प्रारंभ केल्यामुळे ग्रामस्थांच्या आंदोलनास यश मिळाले. सुमारे 6 कोटी खर्चाचे अंदाजपत्रक असलेल्या निपाणी निमगाव ते वाटापूर रस्त्याचे अर्धवट काम गेल्या 8 वर्षापासून रखडले होते. त्यामुळे चारही गावातील संतप्त ग्रामस्थांनी तामसवाडी गावातील हनुमान मंदिरात उपोषण सुरू केले. रस्त्याचे काम सुरू करेपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याची भूमिका ग्रामस्थांनी घेतली होती. बांधकाम विभागाच्या उपअभियंत्यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन कामास त्वरित मुदत वाढवून घेत ठेकेदारास त्वरित कामास प्रारंभ करण्याच्या सूचना केल्या. त्यानुसार रस्त्याच्या कामास सुरुवात करण्यात आली आहे. त्यानंतर उपोषण सोडवण्यात आले. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांविषयी सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकल्याच्या निषेधार्थ मढी येथे कडकडीत बंद पाळण्यात आला. या प्रकाराचा ग्रामस्थ व शिवभक्तांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. मढी येथील एका युवकाने छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावर टाकल्यानंतर मढीत संतापाची लाट उसळली. आरोपीला अटक करून कडक कारवाई करावी या मागणीसह घटनेचा निषेध करत ग्रामस्थांनी मढी बंदची हाक दिली होती. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी सर्वधर्मीयांसाठी केलेले कार्य अतुलनीय आहे. त्यांचे कार्य कायम स्मरणात राहील असे गौरवोद्गार मेघालयचे राज्यपाल CH Vijay Shankar यांनी काढले. मेघालयाचे नवनिर्वाचित राज्यपाल CH Vijay Shankar यांनी बुधवारी जामखेड तालुक्यातील चौंडी येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाला भेट दिली. यावेळी त्यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारकाला अभिवादन करून उपस्थित नागरिकांशी संवाद साधला. त्यानंतर ते बोलत होते. महाराष्ट्र राज्य उच्च शिक्षित M.Ed प्राथमिक कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी पुणे येथील केंद्रीय सहकार व नागरी उड्डयन राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची भेट घेऊन उच्चशिक्षित प्राथमिक शिक्षकांच्या पदोन्नतीसह इतर प्रलंबित प्रश्नांबाबत चर्चा केल्याची माहिती राज्य कृती समितीचे संस्थापक राज्याध्यक्ष राजू जाधव, राज्य उपाध्यक्ष राजेंद्र निमसे व राज्य कार्यवाह जनार्दन बोटकर यांनी दिली.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कोणी कितीही अफवा पसरवल्या व अडचणी आणल्या तरी 5 नंबर साठवण तलावाचे काम पूर्णत्वाकडे घेऊन जात जलपूजन केले. आता उर्वरित 1 ते 4 तळ्याचे काम देखील हाती घेणार असल्याची माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली. रविवारपासून कोपरगावकरांना नियमितपणे 3 दिवसाआड पाणी देणार असल्याचेही त्यांनी जाहीर केले. 5 नंबर साठवण तलाव पूर्ण झाला आहे. कोपरगावकरांचे बहुतांश नळ कनेक्शन अजूनही जुन्या पाईपलाईनवर आहे. नगर परिषदेच्या माध्यमातून ते कनेक्शन नवीन पाईपलाईनवर शिफ्ट करण्याचं काम तातडीने हाती घ्यावे. त्यातून वितरण करताना अडचण येणार नाही. सर्व कनेक्शन नव्या पाईपलाईनवर आल्यानंतर दररोज पाणी कसे देता येईल यासाठी प्रयत्न करावा आणि त्यासाठी येणाऱ्या अडचणी दूर कराव्यात, असे सूचना देखील आमदार आशुतोष काळे यांनी दिल्या. देवळाली प्रवरा नगर परिषद हद्दीतील गणेश भक्तांनी ओढे, नाले, तलाव, विहिरी आदी ठिकाणी गणपती बाप्पा व निर्माल्य विसर्जन न करता देवळाली प्रवरा नगर परिषदेने ठिकठिकाणी उभारलेल्या कृत्रिम कुंडात गणपती बाप्पाचे विसर्जन केले. देवळाली प्रवाह नगर परिषदेचे मुख्याधिकारी विकास नवले यांनी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याच्या दृष्टीने नगर परिषदेने उभारलेल्या कृत्रिम कुंडात बाप्पा व निर्माल्य विसर्जन करण्याचे आवाहन केले होते. या आवाहनास शहरवासियांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. जामखेड महाविद्यालयात पदवीच्या तृतीय वर्षात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्याने महाविद्यालयाच्या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर चढून शोले स्टाईल पद्धतीने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. या प्रसंगी जामखेड पोलिसांनी दुसऱ्या मजल्यावर जाऊन त्याला मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. यावेळी झालेल्या झटापटीत एक पोलीस कर्मचारी जखमी झाला. बुधवारी सकाळी 10:30 वाजताच्या सुमारास हे नाट्य रंगले. सिद्धू धनाजी शिंदे असे तरुणाचे नाव आहे. गणेश उत्सवाची मंगळवारी भावपूर्ण वातावरणात सांगता झाली. मुख्य विसर्जन मिरवणुकीत अबालवृद्धांनी ठेका धरीत आपल्या लाडक्या गणरायाला भावपूर्ण नयनांनी पुढच्या वर्षी लवकर या म्हणत निरोप दिला. मध्यरात्री 1 वाजता गणरायाचे विसर्जन झाले. प्रशासनाच्या उत्तम नियोजनामुळे या उत्सवाला कोणताही गालबोट लागला नाही. सजवलेल्या पालखीत विराजमान मानाचा गणपती, त्यापुढे ढोल ताशांचा गजर, झांज पथक, लाठीकाठी नृत्य अशा शाही थाटात मंडळांची मिरवणुकीस सुरुवात झाली.
महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या मनात काय आहे यापेक्षा महायुती सरकार सत्तेवर आणण्याचा ठाम निर्धार राज्यातील जनतेने केला आहे. सत्तेत यायचे स्वप्न पाहणाऱ्या महाविकास आघाडीचे अस्तित्व काही दिवसात संपुष्टात येईल असा दावा महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केला. प्रवरा उद्योग समूहाच्या गणराया विसर्जन मिरवणुकीत सहभागी झालेल्या मंत्री विखे पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.